नमस्कार मंडळी, मी Atul prabhu. तर मी रिकाम टेकडो या माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर जसं की तुमका माहितीच असत की मी इले मुंबई का मम्मी का सोडू का. तर मम्मी बोलता आता इलसच तर जरा देवदर्शन करून जा. तर म्हटलं ठीक आहे जाऊया म्हटलं. तर 2-3 दिवस पाठी लागले जाऊया जाऊया. तुम्ही म्हटलं आज जाऊया उद्या जाऊया, जरा काम असल्यामुळं जरा दिवस पुढे पुढे ढकलत होते. तर आजचा दिवस उजाडलो हा. तर मम्मी बोलता काय जाऊया, आधी बोलता जीवदानी का जाऊया की अजून काही दुसरीकडे जाऊया. तर म्हटलं आपल्या इकडे विरार ईस्ट का मिनी द्वारका म्हणून झालेली आहे. द्वारका एका आपला गुजरात का आणि आता नवीनच आपल्या इकडे झालेली आहे विरार ईस्ट का. तर म्हटलं तिकडेच जाऊया, तिकडे दर्शन घेऊन मग जीवदानी का जाऊया. तर अशा प्रकारे आता आम्ही चाललो हे का कुंभारपाड्यात. तर तिकडेच ती लोकेटेड आहे द्वारका, मिनी द्वारका म्हणून. तर मम्मी पण दाखवते खरंच घे ये. तर हे बघा,
चला तुम्ही पण या.
तर मम्मी बोलता तुम्ही पण येवा सगळ्यांनी द्वारकेका.
<laughs> द्वारके का.
तर आता आम्ही चाललो आता द्वारकेका. तर तुम्ही पण येवा नक्कीच, वेळ भेटत तर. येऊन पोचलो आणि इकडे गाडी लावलेली आहे. मम्मी म्हणता गर्दीला या म्हणता. तर आता पुढे जाऊन आम्ही बघतो. तर अशा प्रकारे जरा लांबच आहे, जर ऑटोन वगैरे येत असेल तर माका वाटतं 200-250 रुपये रिक्षावाल्याक द्यायचे लागत असतील, असं माझा अंदाज आहे. जास्त असतील किंवा कमी पण असू शकतात. तर इकडनं रस्ता, इकडे गाडी पार्किंगसाठी हे बघा, गाडीवर गाडीवर रिक्षा बाईक सगळा इकडे गर्दी आहे. कारण आज सॅटरडे आहे त्याच्यामुळं मला वाटतं गर्दी असतात आणि उद्या रविवार असल्या कारणानं अजून गर्दी असतात. इकडे सूचना फलक होतो, तुमच्या माहितीसाठी दाखवते तुमका मी. चल फास्ट फास्ट. आणि समोर दिसता आपल्या भव्य दिव्य असा मंदिर, जबरदस्त खरंच. आजूबाजूसून झाडं आणखी असती तर अजून चांगला वाटला असता. त्याचा प्रोग्राम चालू आहे. माझ्या माहितीत असा समजला होता की नाश्ता काहीतरी ज्यूस आणि फळा इकडे 11 वाजता असे काहीतरी फ्रीमध्ये असता. तर इकडे लोका तुटून पडलेली दिसतात. बघूया आता आपण पुढे. इकडपासून इकडे अशी गर्दीच गर्दी. इकडे चप्पल स्टँड आहे आणि हे बघा आजूबाजूचा परिसर. आणि इकडे असं नेट टाकलेला, म्हणजे धुळीमुळात धूळ उडतं त्याच्यासाठी असतात माका वाटतं कदाचित. तर इकडे बाजूका सूचना फलक म्हणजे माहिती ती लावलेली आहे, जेणेकरून भाविकांका समजत म्हणजे कुठे काय आहे असं. तर गर्दी बऱ्यापैकी आहे खरंच. मग मी काय म्हणतो, बोल काहीतरी. हां, बघितलं होतं एवढा मोठा मंदिर देऊळ आपल्याकडे गावोगावी भेटतील, पण अशी एवढी उंच आणि मोठी नसतात ना गावी आपल्याकडे.
गर्दीत नको, दुकानात काय आहे एवढा मैदान असताना.
तर अशा प्रकारे सिस्टम आहे. आता गर्दी कमी आहे म्हणून, नाही तर माका वाटतं असा जाऊन असा येऊन असा असा असं फिरत जाऊचा. आता डायरेक्ट जाऊचा. पब्लिक बराच येता आणि इकडे मग तिकडे वाटता जरा साफसफाईचं काम चालू आहे. तर ह्यो पहिलो जय द्वारकाधीश असो स्तंभ. तर प्राचीन कलशैलीने निर्मिती द्वारकाधीश जींचे हे अद्भुत मंदिर, हे अशी सगळी माहिती दिलेली आहे. आणि बाजूसून मस्त डिझाईन आणि ह्यो असो उंच मोठो स्तंभ. आणि इकडनं एंट्री शिडे चढून आपल्याक आता एंट्री करूच्या. बघूया आतमध्ये कसा दिसता. तर एकदा व्ह्यू दाखवते तुमका मी. ह्यो असो, ही अशी असतात डेंजर पोरा, सगळीकडेच असतात. पायाखाली हिला असतं येत बाहेर. तर ओके, हे भले मोठे हत्ती, जसं आमच्या कोकणात आता ओंकार इलेलो हा. शिंव शिंव ह्यो बघ, शिंव बघ मम्मी, बघून घे. तर हे बसोसाठी की आपली डिझाईन म्हणून काय समजत नाही, पण असं सुंदर असं दोन्ही साईडने असं कलाकृती काढलेली आहे. हा भारी वाटतं आणि वर हवा पण भारी लागतं. तर इकडे जिकडे पायरे संपतात आणि गाभाऱ्याच्या समोरच एकदम अशी कलाकृती, म्हणजे कळसाची जी बाजू असतात त्या साईड काही ते प्रत्येक स्तंभात इकडे अशी कलाकृती आणि वेगवेगळ्या देवांचे अवतार, वेगवेगळे अवतार घेतलेले त्या काळचे, ते प्रत्येक स्तंभामध्ये असे दाखवलेले होते. तर इकडे भाविक सगळे हात जोडून बसलेले होते. आणि मी तिकडे हे करू का जाऊ का आणि इकडे दरवाजा ओपन, गाभाऱ्याचा दरवाजा ओपन करू का, त्यामुळं चांगला पहिला दर्शन भेटला आपल्या का. आणि त्याच्यानंतर इकडे मोबाईल नेमका अलाउड नसल्या कारणामुळं व्हिडिओ इथपर्यंतच करूची लागली. आणि त्याच्यानंतर मी तुमका आता बाहेरचा परिसर दाखवेन. तर हे असे मूर्ती आणि अवतार दाखवलेले होते. तर दर्शन करून झालेला आमचा. आणि मम्मी म्हणता एक मंदिराच्या गोल राऊंड फेरी मारून येऊया. तर आता मी बाजूचो आजूबाजूचो परिसर, आजूबाजूची कलाकृती, नक्षी वगैरे जी काय काढलेली आहे, प्रत्येक म्हणजे आतमधल्या प्रत्येक स्तंभावर असं काय ना काय हे करणारा होता, म्हणजे आपलं शास्त्र सांगणारा होता. तर आतमध्ये रेकॉर्ड करूक अलाउड नव्हता, त्याच्यामुळं आता म्हटलं बाहेरनं जा काय कवर करूक होईल का तुमका आता दाखवतोय. तर आता बघा पुढे आणि बघूया अजून किती किती कवर करूक भेटता. चला तर हे बघा प्रत्येक इकडे अशा प्रकारे कलाकृती, नक्षी, I think हा हे सुदर्शन चक्र आणि बासरी असे दाखवलेले आहे. आणि ह्या साईडने असं हत्ती वगैरे खालसून खालची नक्षी. तर सुंदर अशी कलाकृती, म्हणजे आपला राम मंदिर ज्या प्रकारे दिसतं तसं लांबून आपली मिनी द्वारका दिसतात, एकदम भारी प्रेमळ.
आणि बघत बसावी अशी. तर हे आम्ही जवळजवळ पाठच्या बाजू केलेल्या आणि इकडनं I think या साईडला वर जिकडे आम्ही आता दर्शन घेण्यासाठी थांबला होता ती बाजू आता ही या साईडला. आणि वर ध्वज दिसतात हा जाम भारी. आणि इकडे माका वाटतं कुरुक्षेत्रातील एक सीन दाखवलेला, म्हणजे श्रीकृष्ण इकडे हे करतात, संदेश देतात अर्जुन का. I think काय चुकत असला तर माफ करा. आणि इकडे एक अवतार दाखवलेला वाटतं, हां होय असं माझा अंदाज आहे या साईडचा. इकडे एक अवतार आहे, इकडे परत एक मूर्ती आहे देवीची वाटतं. I think काय चुकत असला तर माफ करा. असे हे बघा इकडे सुदामा, म्हणजे सुदामासोबत इकडे बसलेले दाखवतो. हे करतात, पुढे जाऊ शकत नाही कारण पुढे फोटो काढतात. आणि हे पण जेव्हा हे युद्धभूमीचा हे केलेला, म्हणजे आपले अवतार दाखवलेले अर्जुन का. मी पण आताच एक वेब सिरीज बघितली होती, त्याच्यात असं दाखवलेलं. तर माका वाटतं तो एक सीन म्हणजे ते एक इकडे चित्र हे दाखवलेला ह्या साईडचा. थोडीफार माहिती आहे आपल्याक पण. तर हो घेतला मम्मी म्हणता मंदिराच्या टोकापर्यंत घे, म्हणजे माका वाटतं पूर्ण मंदिराच्या भोवताली प्रत्येक इतिहास. हा हे बघा, हे इकडे रथ दाखवलेला I think. हा येस, हे बघा त्या साईडचा जरा ऊन असल्यामुळे तेवढा शार्प दिसत नाही, ते असंच आहे ह्याच्यासाठी वाटतं. इकडे म्हणजे लहानपणी कान्हा हे करत असताना म्हणजे मस्ती करत असताना असे दाखवलेला. तर ही खालची डिझाईन बघू शकता, म्हणजे किती कोरीव काम आणि एकदम हे केलेला, खरोखर मानूचा लागात आणि जबरदस्त. आणि हे इकडे नागावर म्हणजे आपला कोणतं मम्मी इकडे, तर माका वाटतं इकडे ते नागावर हे करून त्या म्हणजे एका ह्याच्यात तलावात नाग होतो ते तेव्हा हे केलेला, तर ते इकडे चित्र दाखवलेलं आहे इकडे. हे बघा, ही आता माका वाटतं मी पूर्ण मागच्या साईड काय केलेलं, हे मागच्या बाजूची बाजू हा मागच्या, आणि इकडे बालपण दाखवलेला वाटतं. हे बघा या साईडचा.
खरंच जबरदस्त डोळ्याचा पारणा फेडणारा असा हे मंदिर. तर अशा प्रकारे हे बघा, ही एक बाजू आहे आणि मागची बाजू कोणती ती अजून माका समजत नाही. गोल फिरला तरी एवढा. तर लोक इकडनं येतात, काय VIP इकडे पण हा काय समजत नाही, VIP दर्शन वगैरे. की आम्ही इलावर दरवाजे इकडे ओपन केला नाहीत, मम्मी इकडे उन्हात उभी राहिली आहे. मम्मी बोलता ऊन लागावं लागला लवकर काय ते कर, चल गे चल तिकडे बघूया काय आता.
ठीक आहे आता.
तर इकडे गुरुजी पण पोच देतात भारी फोटो काढणाऱ्यांका. हा
बोलो यमुना महारानी की, बोलो कृष्ण कन्हैया लाल की, गिरिराज धरण की, द्वारकाधीश की, बोलिए राधे अलबेली सरकार की जय।
जय जय जय.
जय श्री राधे राधे राधे।
तर अशा प्रकारे हे इकडे श्री सुरंबी कुंड, कुंडशिला नावा पण अशा ठिकाणी ठेवला नाही ज्या ठिकाणी दिसत नाही, ते सुरभी कुंड दिसता फक्त. ओके, तर हे असं इकडे एक हे दाखवलेलं आहे, हे उभं केलेलं म्हणजे बघण्यासारखं जबरदस्त. आतमध्ये पैसे पण टाकलेले आहेत वा. लोठा, नवल कुंड, हे सगळे कुंड वगैरे सगळे दाखवलेले आहेत. आणि इकडे राधाकृष्ण अशी मूर्ती अशी ठेवलेली आहे समोर. आणि तिकडे गाय गोमाता तिकडे वर ठेवलेली आहे, तिकडे मोर आणि वर परत हे आहे तिकडे. तर अशा प्रकारे जेवढा कव्हरअप करूक भेटतात तेवढा हे दाखवलेला. वर तिकडे अरे हा, तर त्या साईड का आपले बजरंगबली हातात पर्वत घेऊन तो एक तिकडे हे दाखवलेला झूम करून. ओके, आणि इकडे श्रीकृष्णाने करंगळीवर जेव्हा गोवर्धन पर्वत हा तर तो घेतलेलो, तो एक इकडे हे केलेला. आणि इकडे आपली दहीहंडी म्हणजे काय मडकी फोडताना, तर इकडे हे बघा दहीहंडी <laughs> आपलं आवडतं हे. तर ते म्हणजे दूध दही चोरून खातानाचं एक असं चित्र इकडे त्या साईड का असं दाखवलेलं. आणि हे काय तर इकडे आतमध्ये जर कोणाक माहिती नसत, कोण नवीन येईल असत, तर इकडे आतमध्ये म्हणजे शंकराचे हे असे साधना करण्यासाठी अशा शांततेत बसून आपण हे करू शकतो. तर त्याच्यासाठी त्या आतमध्ये अशी जागा दिलेली आहे. तर ह्या साईड का इला आता आपण ह्या साईड का, ओके हे बघा ह्या साईड का दाखवते.
हे जेव्हा ह्याच्यातून यमुनेतना हे टोपलीतून घेऊन जात असतात कृष्णा का, तर त्यावेळीचं असं दृश्य दाखवलेलं. हे बघा, त्या साईड का सुदर्शन चक्र, इकडे शंख, बासरी असं दाखवलेलं. हा पाय चटके बसूक लागले मम्मी, पाय चटके बसूक लागले. हे बघा, जेव्हा हे आपला अवतार, हा श्रीकृष्णांचा अवतार जेव्हा हे होता आणि जेव्हा ते जेलमधली सगळी लॉक असतात ते तुटतात आणि सगळे दरवाजे उघडे होतात आणि तेव्हाचे असं प्रसंग इकडे दाखवलेलो. जेवढी माका काय माहिती हा ती सांगते, म्हणजे बोलते मी, जर काही चुकत मागत असाल तर माफ करा. ह्या साईडने पण एक दरवाजा, म्हणजे इकडे पण काहीतरी असणार आतमध्ये, जसा त्या दरवाजा का तिकडे होता. आम्ही गेलो आतमध्ये तर जास्त कोणी नव्हते. आता तर तिकडे पण लाईन लागूक लागली. आणि ही अशी असतातच धावत आहे इकडे तिकडे. मम्मी सावळे का उभी राहिल्या. इकडे हे दाखवलेला डिरेक्शन आपला शक्तिमाता मंदिर, द्वारकाधीश ध्यान केंद्र. आता ह्या खायचा उचलून आणून नाही ठेवलेला की हायच ठेवलेला काय माहिती नाही. तर हे बघा बाजूसून फुलझाडा वगैरे लावलेले आहेत. हिंका अजून मोठी होकाला वेळ आहे. तर नंतर मग एकदम भारीच वाटणार आहे जेव्हा सगळं काम पूर्ण होईल. ह्या साईडने ह्या साईडने एकदम खरोखर. हे बघा मम्मी, तर मंदिर फिरून झाला आमचा. मम्मी बोलता आता पायाक पण चटके बसतात, खालना पण चटके बसतात आणि वरना पण चटके बसतात म्हणतात. तर आता जाता बघूया तिकडे नाश्ता भेटता म्हणतात, नाश्ता भेटत असेल तर पेटपूजा करूया. तर झालेला मंदिर सगळं फिरून. तर एंट्री करताना आपला का इकडे पहिलं स्तंभ लागता आणि त्या स्तंभावर एक अशी मूर्ती आहे. माका पण अजून काय समजत नाही, पण माहिती असली तर कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे ही एंट्री अशी. आणि जर लाईन कमी झाली मगाचपासून जेवढी होती, तर इकडे पहिले स्वागत आकच आपल्या. तर आता याला आपण ही बघा ही एंट्री अशी ह्या साईड का, आणि ह्या साईडने असं जायचा. ओके, हे बारकी टिल्ली पिल्ली मजा करतात इकडे. मोकळा मैदान भेटला, नाही तर काय बिल्डिंग खाली एवढ्याशा जागेत ठेवायची ही असतं. तर चाललो आता आम्ही घरी, बाप्पाचा आशीर्वाद घेऊन. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण बोल.
जय श्रीकृष्ण.
हा, तर आधी एक सांगूचा, इकडे नाश्ता भेटत नाही तर प्रसाद भेटता. एक प्रसाद आपलो जो पूजे बिजे का आपण देता तो प्रसाद. आणि हे बघा आणि एक शीतपेय किंवा थंड असता तर ता दिला जाता. तर मम्मी एक मोठो प्रश्न पडलो होतो की खावचो कशान. मम्मी म्हटलं आधी मी खाते नंतर तू खा. तर बहुतेक जण प्रसाद घेऊन घरी घरी जाऊ लागली होती. आता याच्यानंतर 1 ते 1 वाजता काहीतरी बंद होतं दर्शन आणि त्याच्यानंतर परत 4 वाजता चालू करतात. तर लोकं सकाळी इलेली लोकं आता चालली होती झाला. तर अशा प्रकारे देवदर्शन झालेला आमचा. हे करून दर्शन घेऊन झालेला. दर्शन केल्यावर आम्ही नाश्ता खाला, <laughs> बघितलाच तुम्ही आता. तर मम्मी पण जरा ऊन लागता, खाली पायाक चटके बसतात म्हणत होती. म्हटलं आता लवकर जाऊया. आणि सकाळी नाश्ता पण तसं करून येलो नाही, चाय बिस्कुट खाऊन येलेलो आहे ना, उशीर झालो होतो म्हणून. तर चालला आता घरी. तर तुम्ही पण येवा, जेवचो टाईम झालेला दुपारचा जेवणा. तर जेव केव्हा तुम्ही पण आमच्याकडे तुमच्याकडे, तुम्ही आमका बोलवा आम्ही तुमका बोलवता. <laughs> तर सगळ्यांनी जेवा आणि मस्तपैकी झोपा. Bye bye.